खासदार असदुद्दीन ओवेसी येणार अहिल्यानगर शहरात. काय बोलणार? शांततेला तडा जाणार? ओवेसींच्या भाषणाकडे नगरकरांचे डोळे. अहिल्यानगरच्या निवडणुकीत फूट पाडण्याचा ओवेसींचा प्रयत्न. भडकाऊ भाषणात पारंगत ओवेसींचा नगर दौरा धोक्याची घंटा. खासदार असदुद्दीन ओवेसी यांच्या अहिल्यानगर दौऱ्याबाबत अनेक प्रश्न उपस्थित. अहिल्यानगर शहरातील राजकीय वातावरण चांगलंच तापण्याची आता शक्यता आहे. येत्या काही दिवसात एमआयएमचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवेसी हे अहिल्यानगर शहरात येणार असल्याची माहिती मिळतीये. क्लेराब्रूस ग्राउंड येथे त्यांची सभा संपन्न होणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र त्यांच्या या सभेबाबत नागरिकांमध्ये आणि विविध पक्षांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. ओवेसी हे नेहमीच वादग्रस्त आणि भडकाऊ भाषणांमुळे चर्चेत राहिलेत. त्यांचा आक्रमक पवित्रा आणि उग्र वक्तव्यांमुळे अनेकदा समाजात तणावाचं वातावरण निर्माण झाल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. तर अहिल्यानगर महानगरपालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवत एमआयएम पक्ष अहिल्यानगर शहरात जोर लावत असल्याचं स्पष्ट होत आहे. अलीकडेच काही स्थानिक नेत्यांनी पक्षात प्रवेश देखील केला असला तरी ओवेसींच्या या सभेमुळे आता अहिल्यानगरच्या शांततेवर गदा येईल का अशी शंका व्यक्त होतीये. स्थानिक पातळीवर विरोधी पक्षांनी प्रशासनाला देखील आवाहन केलंय की ओवेसी यांच्या भाषणावर कठोर लक्ष ठेवावं आणि शहरात अस्वस्थता पसरवण्याचा प्रयत्न होणार नाही याची खबरदारी घ्यावी. तर आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही सभा अहिल्यानगरच्या राजकीय समीकरणांना कोणती कलाटणी देतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.